हा म्हणजे एवढी मोठी नामुष्की मुख्यमंत्र्यांच्या पक्षावर येते की हिंगोलीचा उमेदवार जाहीर करतात, चोवीस तासात त्याचं नाव कट करतात, विद्यमान खासदार भावना गवळी यांची ह्यांना तिकीट डावलतात आणि ते एकट्याच नाही, असं जवळपास तीन चार त्यांचे उमेदवार आहेत जिकडे काहीतरी फेरबदल केलेले. म्हणजे महाराष्ट्रातलं वर्षा बंगला हा सत्तेचा केंद्रस्थान आहे. आता ह्या शासकीय बंगल्यावर खऱ्या अर्थाने तिकडे जर पाहिलं असेल तर तिकडे राजकारण सुरू झालेलं आहे आणि हे राजकारण योग्य नाही. तुम्हाला पक्षाच्या बैठकी घ्यायच्या असतील तर तुम्ही तुमच्या पक्ष कार्यालयात घ्या ना. वर्षा बंगल्यावर शक्ती प्रदर्शन हेमंत पाटलांनी करणं किती योग्य आहे याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे.
आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचे नगरसेवक बाबाजी पाटील हे अजित पवारांबरोबर सध्या दिसत आहेत, काय सांगा?
कोणी कुठे जावं हा त्याचा स्वातंत्र्य आहे. जनता आमच्यासोबत आहे हे आम्हाला माहिती. आम्ही एक सर्वसामान्य गृहिणी, सर्वसामान्य भगिनी, अनुभवी, सुशिक्षित व्यक्ती उमेदवार म्हणून दिलेले आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की लोक आमच्यासोबत, नेते जरी गेले तरी आम्हाला काय त्याची फार फरक पडत नाही. आज दोन्ही पक्षामध्ये म्हणजे उद्धव साहेबांच्या पक्षात आणि शरद पवारांच्या पक्षामध्ये शिल्लेदार, जमीनदार, वजनदार, वतनदार सगळे गेले, राहिले कोणते मावळे. आणि ही लगान टीम घेऊन आम्ही आमची बॅटिंग करणार आहोत. आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार आहोत.
उमेदवारांना भेटायला आलाय, काय भावना आहेत?
आम्ही बऱ्याच दिवसापासून रस्ता बघत होतो का कल्याण अजूनपर्यंत डिक्लेअर झाली नाही, पण कालच मी त्यांची बातमी ऐकली का आमच्या डोंबिवलीचे रहिवासी वैशाली दरेकर यांचं नाव डिक्लेअर झाल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला का असे सुशिक्षित आणि तसं स्थानिक आमच्या अशा नेत्या आज लोकसभेला इथे आमचे कॅन्डिडेट म्हणून उभे आहेत आणि मग त्यांना आम्ही सगळ्यांनी विचार करून त्यांना त्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलो. आमच्या मनामध्ये आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या क्षेत्रामध्ये खूप आनंद झालेला आहे का अशा सुशिक्षित महिला आम्हाला एक कॅन्डिडेट चांगले भेटलेले आहे, तिला आमच्यातर्फे आम्ही शुभेच्छा देतो.
काशीनाथ.